तुमच्याकडे पण येतात दर होळीला, येतात ना? तुमच्याकडे नाही येत? येतात की नाही? असे का बघताय? कधी प्रल्हाद आलाय आमच्या घरी? आले, फक्त तुम्ही विचार करत नाही. होळी ज्या वेळेस ज्या दिवशी तुम्ही पेटवता, होळी पेटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी होळीमध्ये काही शिल्लक राहतं का? आ नीट विचार करून उत्तर द्या, शिल्लक राहतं की नाही? राहतं. काय राहतं? नारळ गप्पाचा खोटारड्या निम्मा जळलेला असतो, त्याचं काय करायचं? शिक्का शिक्का सव्वा रुपये टाकताना एक रुपया जो टाकलेला असतो ना तो रुपया मात्र जळत नाही, आणि दुसऱ्या दिवशी तो रुपया स्वच्छ करून तो घरात ठेवण्याची परंपरा आहे आपल्याकडं. का का घरात ठेवायची? कारण तो रुपया म्हणजे प्रल्हादजी आहे. अख्खी होलिका जळून राख झाली, पण प्रल्हादजी मात्र आमच्या घरात आले, म्हणून प्रल्हादजींच्या रूपकाला धरून त्या प्रल्हादजींना म्हणजे त्या ठोक्याला ठोकळ्याला आत घ्यायचं असतं. प्रल्हादजींना होलिकेच्या मांडीवरती बसवलं, पण अगदी व्यवस्थित बाहेर पडले. शेवटी रागाला हिरण्यकश्यपूला हा कसाच मरत नाही, आज याचा शेवट मीच करतो म्हणून हाताला धरलं, फरफटत आपल्या त्या कक्षामध्ये आणलेल्याने सांगितलं, माझ्या असुर कुलाचा नाश करण्यासाठी तुला भगवंतानं माझ्या कुळात जन्माला घातलंय, आज तुझा माझ्याच हातनं नाश होणार आहे. माझ्या हातनं मरायचं होतं म्हणून बाकीच्या कुठल्याच गोष्टीनं मेला नाही, काही जरी झालं तरी तू आज मरणार आहे, आज तुलाही मारतो आणि त्या तुझ्या नारायणालाही मारतो, बोलाव कुठे आहे तो? प्रल्हादजींनी इतक्या टेन्शनमध्ये सुद्धा उत्तर दिलं, पप्पा, लेटेस्ट भाषेत सांगतेय, बाबा नारायण नाही अशी जागा या जगात नाही, यत्र तत्र सर्वत्र माझा नारायण आहे, सर्वत्र येरू म्हणे काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे तुम्हाला दिसेल, तुम्ही भजन करा. म्हणे मी नाही करणार, बोलाव त्याला, कुठं आहे तो? सगळीकडे आहे, मग माझ्या या कक्षाच्या खांबातही आहे का? आहे म्हणे, तुमच्या कक्षाच्या खांबातही आहे, बोलाव मग त्याला, कुठं मला तर दिसत नाही. म्हणे तुम्ही मनापासून बोलवल्यावर येईल. लात घातली आणि लात घातल्याबरोबर हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी, घालून या स्तंभ फोडी, हाके सरशी उडी. प्रल्हादजींनी हाक मारल्याबरोबर स्तंभ फोडला बापानं, पण नरसिंह भगवंत त्याच्यातनं प्रगट झाले. आता हिरण्यकश्यपूला मारलं वगैरे, पण इतके रागात होते ते, माझ्या भक्ताला त्रास दिलाय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, देवाला त्रास झालेला चालतो, पण त्याच्या भक्ताला झालेला त्रास त्याला कधी सहन होत नाहीये. त्याच्यामुळं जगात कोणालाही त्रास द्या, फक्त वारकऱ्याला त्रास द्यायचा.
असं म्हणून वारकऱ्यांनी त्रास द्यायला चालू करू नये म्हणजे झालं. नाही तर वारकरी आम्हाला कुणाला त्रास दे, आम्हाला कोणी देणार नाही, आम्ही देऊया, असं नाही जमणार. पण भगवंताला मात्र ते सहन झालं नाही. राग आला होता, हिरण्यकश्यपूचा पार फडशा पाडला होता, पण ती रागातली मूर्ती बघून जपी तपी संन्यासी पण घाबरले, कोण जवळ जायला धजेना. आता काय करायचं? नारदजी पुढं झाले, पण जशी ती सिंहगर्जना ऐकली परत मागं सरकले. प्रल्हादजींकडे आले आणि म्हणतात, प्रल्हादजी जरा शांत करा, तुमच्यासाठी आलेत म्हणल्यावरती तुमच्यावर चिडायचे नाही, आम्हाला फाडून खातील. प्रल्हादजी म्हणले मला नाही भीती वाटणार, कारण कितीही कशीही जरी रागात आई असेल तरी लेकराला बघितल्यावर शांत होतेच ना. त्याच्यामुळे हळूच प्रल्हादजी गेले आणि हातावरती हात ठेवल्याबरोबर नरसिंह शांत झाले. जिभेनं प्रल्हादजींना चाटायला लागले. त्यांच्या गालाला चाटत असताना मांडीवरती बसवलं, डोक्यावरनं हात फिरवतायत, केसांमधनं हात कुरवाळतायत आणि विचारलं, वरम वृणीष्व, तुला काय पाहिजे ते माग प्रल्हादा, मी तुझ्यासाठी आलेलो आहे. प्रल्हादजींनी उत्तर दिलं, यस्य आशिष आशास्ते न सभृत्य हा सवैवणे. देवा, जिथं मागितलं जातं ना तो व्यापार असतो आणि मागितलं जात नाही ती भक्ती असते. मी भक्त आहे, मी व्यापारी नाही, म्हणून मला काहीही मागायचं नाही. अशी भक्ती ज्या वेळेला कराल ना त्यावेळेला अर्ध्या क्षणात देव आपल्याकडे येतील. विठ्ठल विठ्ठल.